नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पूर्वीच अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती काय आपण पाहू सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पूर्वी अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता परत माहे जुलैचा डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. ही वाढ तीन टक्के असणार आहे. केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत नुकतेच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहेत. यानुसार माहे जून महिन्याचा निर्देशांक जाहीर करण्यात आलेले असून यामुळे जुलैची डी ए निश्चित झाली आहे. जानेवारी ते जून महिन्यापर्यंतचा ऑल इंडिया निर्देशांक आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. पाहूया आपण काय आहे ते. महिना ए सी पी आय निर्देशांक जानेवारी दोन हजार पंचवीस ए सी पी आय निर्देशांक एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्च दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस, एप्रिल दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, मे दोन हजार पंचवीस एकशे चव्वेचाळीस, जून दोन हजार पंचवीस एकशे पंचेचाळीस. वरील आकडेवारीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै डी ए वाढ ही तीन टक्के इतकी असणार आहे, ज्यामुळे एकूण डी ए हा पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.